नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रिकल्चर इंडस्ट्री या चॅनलमध्ये मी छगन बाड आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण लक्ष्मीनगर या ठिकाणी लक्ष्मीनगरचे माजी सरपंच धनंजय बाड यांच्या प्लॉटवर जाणार आहोत. 23 एप्रिलची लागण आहे आणि 23 एप्रिल म्हणजे तुम्हाला माहिती आहे, सर्वप्रथम या ठिकाणी महाराष्ट्रातील उच्चांक गाठला आहे टेम्परेचरने, तो म्हणजे 48 अंश सेल्सिअसला सुद्धा हा माल पिकवला. आणि याचे मार्गदर्शक तुम्हाला माहीत आहे, संपूर्ण महाराष्ट्रभर ओळखले जाणारे बजबळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली 48 अंश सेल्सिअसमध्ये हा प्लॉट आणलेला आहे. या ठिकाणी तसं धनंजय बाडे यांनी मोठं धाडस केलं आणि खर्च तितकाच मोठा केला आणि धाडसाने कष्ट अफार केलं. त्याच्यामुळं पानं बघा, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकताय की सेटिंग कळी उमलले आणि खाली तोडायला माल आलाय. हा इतका प्रचंड टेम्परेचरमध्ये आणि त्यात त्यांना वादळाने इतकी तडाखे दिले आणि टेम्परेचरने आणि इतक्यात नंतर नंतर पावसाने सुद्धा धो धो धुतलं. अशा या प्लॉटचं उद्घाटन बजबळकर साहेब करत आहेत आणि अशा प्रकारचा हा प्लॉट अतिशय सुंदररीते 59 रुपये दराने आज विकला गेला पहिला तोडा. शेतकरी अतिशय समाधानी आहेत आणि तुम्ही बघू शकताय. शेतकरी मित्रांनो बघा, तुम्ही इतकं कधी धाडस केलं आहे का आणि तुम्हाला प्लॉटमध्ये असं पैसे मिळालेत का आणि पहिला तोडा तुमचा एवढ्या रेटने गेला आहे का? कमेंटमध्ये.